हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen स्वागत आहे. आज आपण सध्या सणासुदीचे दिवस सुरू आहे, त्याच्यासाठी एक गोडाची रेसिपी करणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Champakali साठी मी मैदा भिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी बोलमध्ये मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तुपाचं मोहन घालणार आहोत. तूप पातळ करून घेतलेलं आहे, पण तूप गरम नाहीये. आणि हे तूप आपल्याला पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पिठामध्ये मोहन किंवा तूप किती घालायचं तर इथे तुम्हाला पीठ दिसत असेल, थोडंसं असं मॉइस्ट असल्यासारखं वाटतंय. आणि त्या पिठाची मूठ बांधल्यानंतर ती मूठ बनतीये, ह्याचा अर्थ आपल्या पिठाला मोहन किंवा तूप जे आहे हे बरोबर झालेलं आहे. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ एकदम सैल भिजवायचं नाहीये. आता आपला पिठाचा घट्ट असा गोळा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहत असाल हा गोळा जो आहे हा प्रेस केल्यानंतर फार दबला जात नाहीये. आता मी ह्याच्या ह्याला थोडंसं मळून घेणार आहे. आता हे पीठ जे आहे हे मी झाकून एक ते दोन तासासाठी असंच ठेवून देणार आहे आणि त्याच्यानंतर आता बाकीची आपण तयारी करून घेऊया. पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण साखरेचा पाक बनवणार आहोत. साखरेचा पाक बनवण्यासाठी मी इथे पॅनमध्ये साखर घेणार आहे आणि जितकी आपली साखर आहे त्याच्या अर्धा आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी दीड कप साखर घेतली होती, तर त्याच्यासाठी मी पाऊण वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. आता साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला पहिल्यांदा साखर विरघळवून घ्यायची आहे. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला पाक जो आहे हा उकळवून घ्यायला लागणार आहे. आता आपल्या पाकाला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता आपण पाक चेक करणार आहोत. त्याच्यासाठी मी हीट आधी लो करणार आहे, जेणेकरून आपला पाक जो आहे हा पुढे जाणार नाही. थोडंसं चमच्यावर घेऊन थंड झालं की आपल्याला बोटांवरती पाक घ्यायचा आहे आणि त्याची तार पाहायची आहे. मला दिसत असेल आपल्या पाकाची एक अशी तार यायला लागलेली आहे. त्यावेळी मी हीट बंद करणार आहे. तर ह्याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे. त्याच्यानंतर काही केसराच्या मी काड्या घालणार आहे. केसर घालणं हे ऑप्शनल आहे. दोन तीन थेंब मी लिंबाच्या रसाचे घातलेले आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा पाक जो आहे हा उतरवून मी साईडला ठेवून देणार आहे. आणि आता आपण Champakali बनवायला घेऊया. आता आपल्याला पिठा पिठाला दोन तासाची रेस्ट मिळालेली आहे. आता पीठ आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत आणि उरलेलं पीठ आपण कापडाने झाकून ठेवणार आहोत. इथे आपण पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. इथे मी पिठाचे गोळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता मी हे लाटून घेणार आहे. आपल्याला ह्याची पुरी बनवायची आहे आणि हे लाटण्यासाठी आपल्याला तेल किंवा पिठाचा वापर करण्याची काही गरज नाहीये, कारण की आपण त्याच्यामध्ये जे मोहन घातलेलं आहे त्याच तुपामुळे आपली पुरी व्यवस्थित लाटली जाते. आता आपला इथे पुरी लाटून झालेली आहे. आता आपल्याला ह्या पुरीला ह्याला आडव्या अशा एकाच अंतरावर चिरा द्यायच्या आहेत आणि पण ते कापत असताना त्याला एजेस पर्यंत आपल्याला न्यायचं नाहीये. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे गुंडाळायचं आहे. त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे हा एकमेकांना चिकटवून थोडासा पातळ करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ह्या त्याच्या आपण गुंडाळलेल्या ज्या पाकळ्या ज्या आहेत ह्या आपल्याला दोन पार्टमध्ये डिवाइड करायच्या आहेत. त्याच्यानंतर हा जो निमुळता भाग आहे तो आतमध्ये घालायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने ही कळी बनवून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने दिसणार आहे. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्याही बनवून घेते. एक ही आपण राऊंड लाटून बनवून घेतली आहे. मी तुम्हाला आयताकृती बनवून ही एक Champakali जी आहे ही बनवून दाखवणार आहे. आता ही मी प्लेटमध्ये ठेवून झाकून ठेवणार आहे. लंबगोल अशी पुरी लाटून घेतलेली आहे. तर आता ह्याचा मी आयत बनवणार आहे.
आणि पुरी लाटताना ती छान पातळ लाटून घ्यायची आहे. आणि ही ही आपल्याला त्याच पद्धतीने गुंडाळून घ्यायची आहे. आणि इथून जर का तुमचं पीठ चिकटत नसेल तर तुम्ही इथे पाण्याचा हात लावू लावू शकता, पण इथे तशी आवश्यकता वाटत नाहीये. आणि त्याच्यानंतर हे पुन्हा पाकळ्या ज्या आहेत ह्या सुट्ट्या करायच्या आहेत, सेम पाकळ्या आजूबाजूला ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी हे खा याच्यातनं घालायचं आणि दुसऱ्या साईडने काढायचं आहे. आणि मग ह्याची आपल्याला अशी छान अशी कळी दिसते. आणि ज्यावेळी हा आपण तळतो त्यावेळी ह्या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत ह्या सुट्ट्या होतात. इथे कढईमध्ये मी Champakali तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल जे आहे हे आपल्याला मंद आचेवर गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी Champakali चार बनवून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता आधी फ्राय करून घेणार आहोत. आता Champakali छान बदामी रंगावर तळून झालेल्या आहेत. आता मी ह्या काढणार आहे आणि आपण जो मगाशी पाक बनवला होता त्या पाकामध्ये आपल्याला घालायचा आहे. आपण आता हे पाकामध्ये दोन तीन मिनिटांसाठी Champakali ठेवणार आहोत. आता अशाच पद्धतीने बाकीचे चंपाकळीही बनवून घेणार आहे. पाकातली Champakali तयार झालेली आहे. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.